शाही मस्तानी साडीच्या जर प्लेट्स घ्यायच्या असतील तर अगदी सोपी पद्धत. तर साडी जी तयार केलेली आहे त्याचा पाय घ्यायचा आहे आणि उंचीप्रमाणे उंची घ्यायची आहे. तर उंचीच्या ठिकाणी आपण 8 इंच आतमध्ये एक रेषा ओढून घेतलेली आहे. त्याचबरोबर खालचा जो बॉटमचा भाग आहे तेथे देखील 3 इंचावरती एक पॉईंट घ्यायचा आहे. आता 8 आणि 3 हे 2 पॉईंट आपल्याला इथे मिळालेले आहेत. तर खालचा जो 3 इंचाचा पॉईंट आहे त्याच्या पुढे पुन्हा 8 इंचाचा एक पॉईंट घ्यायचा आहे आणि वरती उंचीला पुन्हा 3 इंचाचा एक पॉईंट घ्यायचा आहे. आता हा 8 इंचाचा पॉईंट चुनीप्रमाणे उचलायचा आणि वरच्या 3 इंचावरती ठेवायचा आणि वरती उंचीची जी 8 इंचाची आपण मार्किंग लाईन केलेली आहे तिथपर्यंत सरळ सरळ मिरी तयार करून घ्यायची. आता पुन्हा दुसरी प्लेट तयार करायची याच पद्धतीने. पहिली प्लेट जिथून तयार झालेली आहे तिथूनच 8 इंच घ्यायचे, तेथूनच वरती पुन्हा 3 इंच घ्यायचे आणि 8 इंचाचा भाग चुनीप्रमाणे उचलायचा, 3 इंचावरती ठेवायचा आणि वरच्या 8 इंचाच्या लाईनपर्यंत दुसरी मिरीसुद्धा करून घ्यायची. याच पद्धतीने पुन्हा तिसरी मिरी करायची. 8 इंच, 3 इंच, 8 इंचाचा भाग चुनीप्रमाणे उचलायचा आणि 3 इंचावरती ठेवायचा आणि वरती जी 8 इंचाची सरळ सरळ रेषा ओढलेली आहे तिथपर्यंत आपण पुन्हा ही मिरी तयार करून घ्यायची आणि या मिऱ्यांमध्ये देखील सुद्धा आपण पाव पाव इंचाचं अंतर ठेवणार आहोत आणि या पद्धतीने सर्व मिऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर पुन्हा एकदा दाखवते. चौथी मिरी घ्यायची तर त्यालासुद्धा 8 इंच घ्यायचे, 8 इंचावरती खून करायची. पुन्हा प्लेट्स जिथून तयार झालेले आहे तिथून वरती 3 इंच घ्यायचे, 8 इंचाचा भाग चुनीप्रमाणे उचलायचा आणि 3 इंचावरती ठेवायचा. या पद्धतीने सर्व चुन्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि वरती मिऱ्यासुद्धा बघू शकता तुम्ही, खूप छान एकसारख्या आलेल्या आहेत. तर या साडीचा पूर्ण व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे आणि जेवढ्या सोप्या पद्धतीने माहिती सांगता येईल तेवढा प्रयत्न देखील केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि तुम्हाला शिवण्याची आवड जर असेल तर शिवत राहा आणि शिकत देखील राहा. तसेच शिकण्याची जिद्द असल्यावरती आपल्याला वेगवेगळ्या आयडिया देखील मिळतच राहतात आणि आपण स्वतःहून काहीतरी वेगळी आयडिया शोधत असतो. तशीच या पद्धतीने मी ही वेगळी आयडिया शोधून काढलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप छान या येथे एकसारख्या प्लेट्स आलेल्या आहेत आणि हाच भाग आपल्याला जोडायचा आहे पायाला. त्याचबरोबर साडीचा पूर्ण व्हिडिओ देखील नक्की बघा आणि या पद्धतीने ही साडी अशा पद्धतीने तयार केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.